कंटेनरने दुचाकीस धडक दिल्याने झालेल्या अपघातात एका अठरा वर्षीय तरुण जागीच मृत्युमुखी पडला आहे. सदर घटना कदम वाकवस्ती, तालुका हवेली, ग्रामपंचायत हद्दीत पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातात सार्थक विकास बाहेती, वय अठरा, राहणार सूर्या पार्क, गुजर वस्ती, कवडीपाट टोल नाक्याजवळ, कदम वाकवस्ती, तालुका हवेली या तरुणाचा मृत्यू झालाय. सार्थक बाहेती व त्याचा मित्र दुचाकीवरून त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त लोणी स्टेशनकडे निघाले होते. सार्थक हा गाडी चालवत होता, तर त्याचा मित्र पाठीमागे बसला होता. ते पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना त्यांची दुचाकी कदम वाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील एच पी गेट क्रमांक दोन समोर आली असता त्यांच्या दुचाकीला कंटेनर क्रमांक एम एच चार जी सी ब्याण्णव शून्य तीनने जोरदार धडक दिली. या धडकेमुळे सार्थक हा रस्त्यावर खाली पडल्याने त्याच्या अंगावरून कंटेनर गेला. त्यामुळे सार्थक याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र या अपघातात किरकोळ जखमी झाला आहे.